नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण रगडा चाटची रेसिपी बघणार आहोत. तर हा Ragada chaat वापरून तुम्ही 10 ते 12 प्रकारचे चाटचे प्रकार बनवू शकतात. त्याचबरोबर बऱ्याचदा आपण घरी हा chaat बनवतो तेव्हा याची चव स्ट्रीट स्टाईल येत नाही, त्यासाठी खास चटण्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे जेणेकरून याची चव अगदी स्ट्रीट स्टाईल येते. तसंच एवढा चविष्ट हा chaat बनतो की आपलं पोट भरतं पण मन भरत नाही. चला तर Ragada chaat कसा बनवायचा ते बघूयात. तर सर्वात आधी बघा, मी इथे पाव किलो वाटाणे होते. तर या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या वाटाण्याचा वापर करायचा आहे. रात्रीच मी हे पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि 3 मोठ्या आकाराचे बटाटे आहे ज्याची साल मी काढून घेतली आहे. आता हे भिजवलेले वाटाणे आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. याचमध्ये आपल्याला सोलून घेतलेले बटाटे टाकायचे. वेगळे असे बटाटे शिजवण्याची आवश्यकता नाही, आपण या वाटाण्यामध्येच हे शिजवून घेणार आहोत. यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. एक पेरं इतकं वरतीपर्यंत आपण वाटाण्याच्या पाणी ठेवायचं, म्हणजे आपला हा वाटाणा व्यवस्थित शिजतो. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. म्हणजे जो हा वाटाणा आहे अगदी मऊसूत शिजतो. तुम्ही ही टीप वापरून बघा, अगदी मऊसूत यामुळे वाटाणा शिजायला मदत होते. या मिश्रणाला चांगली उकळी आली की कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या 4 शिट्ट्या करायच्या आहे. याच्या 4 शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवणार आहोत. तर पॅनमध्ये आपल्याला 5 ते 6 तिखट चवीच्या सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. यामध्ये 2 चमचे जिरं टाकायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला याला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे छान भाजतंय तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे छान असं भाजलं गेलं, एका ताटात काढायचं, रूम टेम्परेचरवर गार करायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये याला सरभरीत असं कुटून घेऊ शकतात किंवा मग मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पल्स मोडवर फिरवून असं सरभरीत हे चटणी आपल्याला तयार करायची आहे किंवा मसाला तयार करायचा आहे. आपला हा पहिला मसाला रेडी झाला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली मूठभर कोथिंबीर आणि स्वच्छ धुवून घेतलेले मूठभर पुदिन्याची पानं टाकायची आहे. समप्रमाणात आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेले चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर हे चिंचेचं पाणी अवश्य टाका, त्यामुळे या चटणीला चव पण छान येते आणि आपला हा चाटचा प्रकार अगदी चविष्ट तयार होतो. हे पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी असं ते गाळून घेतलेलं आहे, म्हणजे काही कचरा असेल तर तो आपल्या चटणीमध्ये जात नाही. आणि याची फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही एक हिरवी मिरची यामध्ये टाकली तरीही चालेल. यामध्ये मी फक्त चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तर आपली इथे हिरवी चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. या चटण्या बनवूनच या चाटला खूप छान चव येते. आता आपण काही व्हेजिटेबल कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 टमॅटो, 2 कांदे, एक लिंब घेतला आहे आणि एक हिरवी मिरची.
त्याचबरोबर स्वच्छ धुवून घेतलेली मूठभर कोथिंबीर आणि साल काढून घेतलेला आल्याचा एक मोठा तुकडा घेतला आहे. हे सर्व व्हेजिटेबल आपल्याला बारीक कट करायचे आहे. फक्त जे आलं आहे ते आपल्याला लांबट कट करायचं आहे. आता इथे आपण कुकरची पूर्ण वाफ निघाली आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण झाकण उघडून बघूयात. अगदी मऊसूत असा हा वाटाणा शिजला पाहिजे. हा थोडाही कच्चा राहिला तर chaat खायला छान लागत नाही. कच्चा राहिला असेल तर तुम्ही अजून एखादी शिट्टी करून घेतली तरीही चालेल, पण या ठिकाणी हा वाटाणा 4 शिट्टींमध्ये अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. जे आपण बटाटे टाकले होते ते काढून घेऊयात आणि अगदी आपल्याला याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. पोटॅटो मॅशरने हा बटाटा आपल्याला चांगला मॅश करायचा आहे. आता आपण रगड्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र टाकायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, त्यानंतर 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. खमंग असं याला परतवायचं आणि जो रगडा आपण वाटाण्याचा बनवलेला आहे तो टाकून घेऊयात. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो सुका मसाला आपण बनवलेला आहे जिरं आणि लाल मिरचीचा तो 1 चमचा इतका टाकायचा आहे. त्याचबरोबर मॅश करून घेतलेला लगेचच बटाटा टाकायचा. आता बघा आपण वाटाणा शिजवतानाही मीठ टाकलं आहे, त्यामुळे इथे बेताचं मीठ टाकायचं आहे. गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं, कितपत घट्ट पातळ हवं त्यानुसार तुम्ही या रगड्याला पाणी टाकू शकतात. हा चांगला एकदा मिक्स करायचा आहे. याला एक चांगली उकळी आली की मग शेवटी आपल्याला अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला अवश्य टाका, त्यामुळे या रगड्याला खूप छान चव येते. याला चांगलं मिक्स करायचं तर आपला इथे हा रगडा रेडी झालेला आहे. आता आपण अगदी स्ट्रीट स्टाईल याला सर्व करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपल्याला हा तयार केलेला रगडा काढून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो टाकायचा आहे. त्यानंतर लांबट आकारात कट केलेलं आलं टाकायचं. हिरवी मिरची आवश्यकतेनुसार टाकून घ्यायची आहे. लहान मुलं खात असतील तर थोडी कमी टाकली तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पाव चमचा आपल्याला यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. साधारण पाव चमचा chaat मसाला किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. पाव चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट पावडर आणि तयार करून घेतलेला जो आपण जिरं आणि लाल मिरचीचा मसाला आहे तो मी टाकलेला आहे. त्यानंतर हिरवी चटणी 4 ते 5 चमचे इतकी टाकून घ्यायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर बघा यामध्ये मी जे काही मसाले ॲड केले आहे वरतून ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. कितपत तिखट चटपटीत आवडतं त्यानुसार याला चांगलं मिक्स करायचं आणि अगदी स्ट्रीट स्टाईल याला सर्व करायचं आहे. तर मी एका द्रोणमध्ये याला सर्व केलेलं आहे. वरून पुन्हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, टोमॅटो, आणि ही चिंच गुळाची चटणी आहे, याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर हिरवी चटणी टाकायची आणि थोडेसे अद्रक टाकून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. सर्वात शेवटी बारीक शेव टाकायला विसरू नका, यामुळे सुद्धा खूप छान लागतं. लाल तिखट टाकलं आहे, कोथिंबीर टाकली आहे. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात.